जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यातील दहा ग्रामपंचायतीची निवडणुकीत सहा ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवण्यात आला आहे. यात जापोरे ग्रामपंचायत सातपैकी सात जागा तर सरपंचपदी यमुनाबाई मुरलीधर पाटील यांची निवड झाली. बोरटेक ग्रामपंचायत सातपैकी सात जागा तर सरपंचपदी सौ ज्योती सुरेश जाधव यांची निवड झाली. वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीत अकरापैकी नऊ तर सरपंचपदी अनिता भरत भिल यांची निवड झाली. तराडी ग्रामपंचायतीत तेरापैकी आठ जागा तर सरपंचपदी जयश्री सुनील धनगर यांची निवड झाली. सावेर ग्रामपंचायत नऊपैकी नऊ जागा तर सरपंचपदी नानाबापू वाघ यांची निवड झाली. रुदावली ग्रामपंचायतीत पाचपैकी पाच जागा तर सरपंचपदी संजय हिम्मतराव सोनवणे यांची निवड झाली. वनावल ग्रामपंचायतीत नऊपैकी नऊ सदस्य भाजपाचे निवडले. सर्व विजयी उमेदवाराचे भाजपा तालुका अध्यक्ष राहुल रंदे व प्रभारी डॉक्टर जितेंद्र ठाकूर, उपाध्यक्ष मिलिंद पाटील, नगरसेवक रोहित रंदे, निलेश महाजन, भटुमाडी, राहुल देवरे आदी मान्यवरांनी विजयी सरपंच सदस्य व पॅनल प्रमुखांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या आहेत.